नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा टी ई टी एक्झामिनेशन म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याविषयी संपूर्ण सिलेबस काय आहे आणि जे स्टुडंट महा टी ई टी एक्झामिनेशनला यावर्षी टार्गेट करीत आहे त्यांच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण संपूर्ण महा टी ई टी एक्झामिनेशनचं पॅटर्न जाणून घेऊया की कशा स्वरूपाचं पॅटर्न आपल्याला महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये विचारले जाणार, सोबतच अभ्यासक्रम काय असेल, हे दोनही गोष्टी आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये आपल्याला किती पेपर आहे एक्झामिनेशनला, ठीक आहे, भाषा प्रथम आपल्याला कशी निवडायची आहे, भाषा द्वितीय आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे, हे सगळे जे आपले डाऊट्स आहे आपल्या मनामध्ये ते सगळे डाऊट आजच्या पर्टिक्युलर सेशनमधून आपले कव्हर होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ लेक्चर अंतपर्यंत नक्की बघा. सो पेपर पॅटर्नचा जर आपण विचार केलेला ना, सो प्रथमतः पेपर वन आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, आता हा जो पेपर वन आपल्याला दिसून येतं ते पेपर दिलेला आहे इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता पाचवीपर्यंत, म्हणजे प्राथमिक स्तरावर आपल्याला पेपर वन दिसून येतं. आता या पेपर वनला एकूण किती मार्क दिलेले आहे तर टोटल वन फिफ्टी मार्क आहे, म्हणजे दीडशे मार्कांसाठी आपल्याला पेपर क्रमांक वन जो आहे तो विचारले जाईल. ठीक आहे, आता बघा हे जे दीडशे मार्क आहे ते डिवाइड कसे केलेले आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर पेपरचा कालावधी टू पॉईंट थर्टीन मिनिट्स राहणार आहे, अडीच तासाचा कालावधी आपल्याला इथे दिलेलं दिसून येतं. सेकंडली भाषा प्रथम, ठीक आहे, आता बघा बहुपर्यायी प्रश्न असेल. बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय, तर एक प्रश्न त्याला चार ऑप्शन, अशा प्रकारे बहुपर्यायी म्हणजे मल्टी चॉईस क्वेश्चन आपल्याला महा टी ई टी एक्झामिनेशन मध्ये दिसून येतं. भाषा प्रथम जे आहे त्यावर आधारित टोटल तीस गुण आहे. तर तीस गुणांसाठी किती प्रश्न विचारले जातील, तर एकूण तीस प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहे. ओके, चला तर याचा अर्थ भाषा प्रथमला सेम वेटेज आहे, तीस गुणांसाठी तीस प्रश्न, म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असणार आहे, एक मार्कासाठी प्रत्येक प्रश्न असेल अशा प्रकारचे तीस प्रश्न. ओके, भाषा दोन बघा, आता भाषा दोन जे आहे ना, भाषा दोन तीस मार्कांसाठी, ठीक आहे, प्रश्न संख्या किती असेल, तीस असेल. आणि इथे सुद्धा बहुपर्यायी म्हणजे एक प्रश्न आणि एक प्रश्नानंतर त्याचे चार ऑप्शन अशा प्रकारचं भाषा टू. तिसरा आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. आता बघा हा पार्ट बघितला तर अत्यंत सोपी आहे एक्झामिनेशनसाठी, ठीक आहे. बट काय होतं, आपल्याला इतकं याविषयी माहिती नसतं, ठीक आहे, त्यामुळे आपण बालमानसशास्त्रामध्ये कन्फ्यूज होत असतो. किंबहुना काय अभ्यास करायचं, कुठून करायचं, काय नेमकं काय आपल्याला वाचायचं आहे, या गोष्टी आपल्या माइंडमध्ये क्लिअर नसल्यामुळे बालमानसशास्त्र विद्यार्थ्यांना जरा जड जात असतं. पण आपल्याला काळजी करण्याची अजिबात आवश्यकता नाही. याविषयी सुद्धा तुम्हाला मी गायडन्स करणार की बालमानसशास्त्र आपल्याला कशा पद्धतीने अभ्यासायचं आहे. ओके, सो बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र दिलेलं आहे थर्टी मार्क्ससाठी. प्रश्नसंख्या किती असणार आहे? तीस असणार आहे. सेम बहुपर्यायी आपल्याला प्रश्न दिलेले असेल. त्यानंतर आहे गणित. मॅथ जे आहे ते आपल्याला दिसून येते पेपर वन मध्ये तीस मार्कासाठी. आता बघा, हा जो गणित आहे ना सोपी असतं. सोपी म्हणजे काय तर जसं आपण बघतो की स्कॉलरशिपसाठी जे एक्झामिनेशन होत असतात है ना, हा त्यांना ज्या प्रकारचं मॅथ असतं ना सेम त्याच प्रकारचं मॅथ आपल्याला इथे दिसून येईल. ठीक आहे, या संबंधित जर आपल्याला बुक कोणत्या वापरायला हवं, काय करायला हवं हे आणखीन जाणून घ्यायचं आहे तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपण नक्कीच आपलं ओपिनियन नोंदवू शकता. ठीक आहे, जेणेकरून मला सुद्धा तुम्हाला योग्यरित्या गायडन्स करता येईल महा टीईटी करिता. सेकंडली मार्क किती आहे? तीस आहे. प्रश्नसंख्या सुद्धा इथे आपल्याला तीसच दिलेली आहे. यानंतरच्या भागात आपल्याला विचारला जाणार आहे परिसर अभ्यास. ठीक आहे, सो परिसर अभ्यास जो आहे ते एकूण किती गुणांसाठी विचारले जाणार? सो ऑब्व्हियसली तीस मार्क. अशा प्रकारे टोटल दीडशे वन फिफ्टी मार्कासाठी हा पेश पेपर असणार आहे पेपर वन. ओके, टायमिंग अडीच तास आपल्याला दिलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नाला एक मार्क आहे. अशा प्रकारचा आपल्याला हा टोटल जे आहे पहिला पेपर दिसून येतं. आणि या प्रत्येक भागाला जसं भाषा एक, भाषा दोन, बालमानसशास्त्र असू द्या किंवा गणित किंवा परिसर अभ्यास असू द्या, सगळ्यांना सेम वेटेज आहे, इक्वल आपल्याला वेटेज इथे दिसून येतं. सोबतच जे स्टुडंट या वर्षीची महा टीईटी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं कम्प्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. आणि या क्रॅश कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळणार मिळणार आहे. डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. या माध्यमातून टीईटी एक्झामिनेशनमध्ये असणारा संपूर्ण जो सिलेबस आहे, ज्यामध्ये भाषा प्रथम, भाषा सेकंड, बालमानसशास्त्र असू द्या, गणित असू द्या, किंबहुना सोशल स्टडीज, मॅथ, सायन्स, ठीक आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओ लेक्चर थ्रू जे आहे ते कव्हर करून मिळेल. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स प्रोव्हाइड केले जाईल.
सोबतच रेग्युलर बेसिसवर जे आपले सेशन्स होणार आहे त्याची सुद्धा पी डी एफ आपल्याला प्रोव्हाइड करण्यात येईल. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट असणार आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. संपूर्ण जे काही घटक आहे संपूर्ण घटकांवर आधारित आपल्याला एम सी क्यू सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे. या कंप्लीट कोर्सची जी फीज आहे मात्र तीन हजार रुपये आहे. सो यासाठी ह्या ऑफिशियल नंबर्सवर तुम्ही आजच कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड यावेळेस सी टेट एक्झामिनेशन आपलं क्वालिफाईड होणार आहो, क्लिअर करणार आहो. सो यासाठीच हा कंप्लीट कोर्स आहे. किंबहुना आपण फक्त जर एकच पेपर टार्गेट करीत आहात सो त्यासाठी पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. सेम ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच संपर्क साधा. ओके, चला सो आता जाणून घेऊया पेपर टू बद्दल. ठीक आहे, पेपर टू बघा. पेपर टू जे आपल्याला दिसून येतं या परीक्षेमध्ये सहावी ते आठवी म्हणजे उच्च प्राथमिक स्तर जो आहे यासाठी आहे. प्रश्नसंख्या एकूण गुण किती असेल तर सेम दीडशे गुणांसाठी हे विचारलं जाणार आहे. कालावधी काय आहे तर अडीच तासांचा कालावधी आहे, टू पॉईंट थर्टीन मिनिट्स आपल्याला मिळणार आहे. इथे सुद्धा भाषा वन तीस मार्कासाठी आहे. प्रश्नसंख्या तीस म्हणजे प्रत्येक क्वेश्चन जे असेल एक मार्कासाठी असेल. भाषा दोन जे आहे तीस मार्कासाठी विचारले जाईल. प्रत्येक प्रश्न एक मार्कासाठी अशी तीस प्रश्न बहुपर्यायी स्वरूपात विचारले जाईल. तिसरा जो भाग असणार आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र असेल आणि तीस मार्कासाठी आपल्याला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र विचारताना आपल्याला दिसून येईल. ओके, बरं, पण इथे बघा चौथा जे भाग आहे ना तो साठ मार्कासाठी आहे आणि यामध्ये जे स्टुडंट गणित सायन्सला बिलॉंग करतात सायन्स घेऊ शकतात आणि गणित, ठीक आहे, म्हणजे गणित आणि सायन्स एक ऑप्शन ए असेल आणि ऑप्शन बी जे आहे ब जे आहे सामाजिक शास्त्र आहे, सोशल स्टडीज आहे. यावर आधारित टोटल साठ प्रश्न जे आहे ते आपल्याला एक्झामिनेशन मध्ये विचारण्यात येणार आहे. ओके, सो अशा प्रकारचा हा पेपर पॅटर्न आहे. दोनही पेपर पॅटर्न योग्यरित्या कळलेला आहे. तर आता आपण भाषा प्रथम आणि भाषा द्वितीय कशा प्रकारे सिलेक्ट करायचं ते जाणून घेऊया. ठीक आहे, तर भाषा प्रथम जर आपण मराठी निवडली तर सेकंड भाषा आपल्याला इंग्रजी निवडावी लागेल. ओके, इथे बघा इंग्रजी जर आपण भाषा निवडली भाषा प्रथम म्हणून तर मराठी हे सेकंड भाषा निवडावी लागेल. समजा आपण उर्दू निवडीत आहोत भाषा प्रथम म्हणून तर सेकंड लँग्वेज मध्ये आपल्याला मराठी किंबहुना इंग्रजी याला आपल्याला चूज करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी यामधून जर एक आपण चूज केली, ठीक, तर सेकंड लँग्वेज म्हणून आपल्याला काय चूज करायचं आहे, मराठी किंबहुना इंग्रजी. आता ही भाषा जी आपण बघत आहोत या भाषांचं सिलेबसमध्ये काय आपल्याला विचारतात तर आपल्याला विचारलं जातं उतारा. ठीक आहे, उतारातून प्रश्न आपल्याला आन्सर करावं लागतं. सेकंडली पोयम विचारली जातं, कविता, कवितावर आधारित आकलनावर आधारित प्रश्न सुद्धा आपल्याला येतात.
आणि व्याकरण जे आहे मराठी व्याकरण म्हणा, इंग्लिश किंवा हिंदी जे पण आहे किंवा अदर्स लँग्वेजवर आधारित जे काही आपलं व्याकरण आहे ते आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे. तर इयत्ता पहिली ते पाचवीसाठी असलेल्या अभ्यासक्रमातील पाठ्यक्रम राहील. ठीक आहे. सो अशा प्रकारचं हा कंप्लीट भाषेसाठी आपल्याला उतारा विचारणार, कविता आणि ग्रामर जी आहे ती इम्पॉर्टंट ठरणार आहे. ओके, सो अशा प्रकारचं महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये कंप्लीट आपल्याला सिलेबस जो आहे तो दिलेला आहे. या सिलेबसचं आणखीन व्हिडिओ लेक्चर्स आपल्यासाठी अवेलेबल आहे. याकरिता आपण आजच कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच महा टी ई टी एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात सो आजच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला नक्कीच यश मिळणार. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा.